महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय आचार्य देवव्रतजी, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अण्णा बनसोडेजी, माननीय संजय शिरसाटजी, माननीय मंगलप्रभात लोढाजी, माननीय आनंदराज आंबेडकरजी, माननीय आशिष शेलारजी, माननीय नरेंद्र जाधवजी, माननीय संजय बनसोडेजी, अमित साटमजी, चित्राताई वाघ, कालिदास कोळंबकरजी, राहुल शेवाळेजी, महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगरानीजी, नागसेन कांबळेजी, भाई गिरकरजी, अमर साबळेजी, श्री विजय सूर्यवंशी, श्रीमती आचल गोयल, श्री प्रशांत नारनवरे, श्री देवेंद्र भारती, श्रीमती अश्विनी जोशी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता आणि या देशाला संविधानाच्या माध्यमातून त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर चालण्याची पुन्हा एकदा प्रेरणा प्राप्त करण्याकरता आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आपल्याला कल्पना आहे की खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये एक प्रचंड मोठी विषमता तयार झाली होती आणि या विषमतेने आपल्याच समाजातील अनेक लोकांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार हा हिरावून घेतला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये मोठी जागृती आणून एक समतायुक्त अशा प्रकारचा समाज तयार झाला पाहिजे या भावनेतनं या विषमतेलाच आपली शक्ती बनवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्ञान संपादित केलं.